दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मनसेकडून शिवाजी पार्क इथे दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे आणि या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. यंदाचा दीपोत्सव हा मनसेसोबतच शिवसेनेसाठीही महत्त्वाचा आहे, कारण दीपोत्सवाचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या हस्ते होणार असल्यानं या दीपोत्सवाकडे राजकीय वर्तुळाचंही लक्ष लागलंय. याचा आढावा घेतलाय Suraj sawant यांनी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मनसेकडनं शिवाजी पार्क येथे दीपोत्सव साजरा होत आहे आणि या दीपोत्सवाची तयारी ही देखील अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. यंदाचा दीपोत्सव हा मनसेसोबत शिवसेनेसाठी देखील खूप आकर्षणाचा राहणार आहे, कारण यंदाच्या या दीपोत्सवामध्ये याचं उद्घाटन हे शिवसेना पक्षप्रमुख Uddhav thackeray यांच्या हस्ते केलं जाणार आहे. त्यामुळे नक्कीच सर्वांचंच लक्ष या दीपोत्सवाकडे राहिलेलंच आहे. मागील अनेक महिन्यांपासून जर आपण पाहतोय की दोन भाऊ हे विविध कार्यक्रमांमध्ये एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. मात्र पालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या देखील तोंडावर आहेत आणि अशात गाठीभेटी ह्या मोठ्या प्रमाणात दोघांच्याही वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. आणि अशातच कौटुंबिक कार्यक्रम असतील किंवा इतर कार्यक्रम असतील, या दोन्ही कार्यक्रमांमध्ये दोन्ही भाऊ एकत्र येत असल्याने युतीबाबतच्या ज्या चर्चा जोर धरू लागलेल्या आहेत, तर याचा फायदा हा नक्की किती होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. लाईट्स या लागलेल्या आहेत, पक्षाकडनं झेंडे देखील लावण्यात आलेले आहेत, त्यामुळे सतरा तारखेला होणाऱ्या कार्यक्रमाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. जर्नलिस्ट अनिल सनगरे सह मी Suraj sawant, Abp majha, Mumbai.